चला, आजची सुरुवात एका कोड्याने करूया, एका रेणूच्या व्यक्तिमत्वाविषयी. असा कुठला रेणू असेल जो एकदम न्यूट्रल आहे, पण तितकाच अष्टपैलू? आणि गंमत म्हणजे त्याच्यात एक मोठा धोकाही लपलेला आहे. बरोबर. रसायनशास्त्रज्ञ त्याला म्हणतील एक डिप्लोमॅट. आणि आज आपण ह्याच रासायनिक डिप्लोमॅटबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच ईथरबद्दल. ठीक आहे, चला तर मग भेटूया या ईथर नावाच्या डिप्लोमॅटला. सगळ्यात आधी त्याची रचना आणि प्रोफाईलवर एक नजर टाकूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ईथर म्हणजे काय? तर एक ऑक्सिजनचा अणू आणि त्याच्या दोन्ही बाजूंना कार्बनचे गट जोडलेले असतात. आर ओ आर डॅश असं त्याचं सूत्र असतं. ही झाली त्याची अगदी मूलभूत ओळख. आता हे इंटरेस्टिंग आहे. त्याची रचना पाहिली तर ती पाण्यासारखीच वाकलेली म्हणजे बेंट असते. यातला जो ऑक्सिजन आहे तो एस पी थ्री हायब्रिडाइज्ड असतो, ज्यामुळे त्याला एक खास आकार मिळतो. आणि हो, तो थोडा ध्रुवीय म्हणजे पोलार असतो, पण गंमत म्हणजे अल्कोहोलपेक्षा खूपच कमी, म्हणजे सगळीकडून एक बॅलन्स साधलेला असतो. आणि हा जो आकडा आहे ना, साधारण एकशे दहा अंशांचा कोन, हा खूप महत्वाचा आहे. याच बेंट अँगलमुळे त्याचे डायपोल्स एकमेकांना पूर्णपणे रद्द करू शकत नाहीत आणि म्हणूनच ईथरमध्ये थोडीफार पोलॅरिटी टिकून राहते. बरं, मग हा डिप्लोमॅट इतर रेणूंशी कसा वागतो? त्याचं सोशल लाईफ कसं आहे? चला आता त्याच्या भौतिक गुणधर्मांबद्दल बोलूया. ईथर आणि अल्कोहोलमध्ये एक मोठा फरक आहे, तो म्हणजे त्यांच्या उत्कलन बिंदूंमध्ये, म्हणजे बॉइलिंग पॉइंट्समध्ये. ईथर्सचा बॉइलिंग पॉइंट खूप कमी असतो. का? कारण अल्कोहोलचे रेणू एकमेकांना हायड्रोजन बॉन्ड्सने घट्ट पकडून ठेवतात. ईथर्समध्ये तसं काही नसतं. ते एकमेकांपासून थोडेसे अलिप्तच राहतात. त्यामुळे त्यांना उकळायला फार कमी ऊर्जा लागते. हे बघा, हे उदाहरण तर अगदी डोळे उघडणारं आहे. डाय इथाईल ईथर आणि ब्युटेनॉल दोघंही आयसोमर्स आहेत, म्हणजे त्यांचा केमिकल फॉर्म्युला सेम आहे. पण त्यांच्या बॉइलिंग पॉइंटमध्ये बघा किती फरक आहे, तब्बल ऐंशी अंशांपेक्षा जास्त. फक्त रचनेतल्या एका लहानशा बदलामुळे एवढा मोठा परिणाम होतो. अच्छा, मग इथे एक प्रश्न निर्माण होतो, जर इथर्सचे बॉइलिंग पॉइंट इतके कमी आहेत तर ते पाण्यात विरघळतात कसे? तर ह्याचं उत्तर इंटरेस्टिंग आहे. ईथर स्वतः हायड्रोजन बॉन्ड देऊ शकत नाही, पण तो एक चांगला स्वीकारणारा आहे. म्हणजे पाण्याने देऊ केलेला हायड्रोजन बॉन्ड तो स्वीकारतो आणि ह्याच गुणामुळे तो पाण्यात बऱ्यापैकी विरघळतो. आता आपण ईथरच्या एका व्यावसायिक भूमिकेकडे वळूया आणि ती म्हणजे एक परिपूर्ण तटस्थ मध्यस्थ किंवा एक आदर्श सॉल्व्हंट म्हणून तो कसा काम करतो. हे वाक्य बघा, रासायनिकदृष्ट्या निष्क्रिय. याचा अर्थ काय?
तर सामान्य परिस्थितीत तो सक्रिय धातू, बेस किंवा इतर एजंटसोबत कोणतीही अभिक्रिया करत नाही, म्हणजे तो कोणाच्याही भानगडीत पडत नाही आणि म्हणूनच तो एक उत्तम मध्यस्थ, म्हणजे एक आदर्श सॉल्व्हंट बनतो.
याच निष्क्रिय स्वभावामुळे ईथर एक उत्तम यजमान बनतो. म्हणजे तो ग्रिग्नार्ड रिएजंटसारख्या अतिशय संवेदनशील अभिकारकांना आपल्यात विरघळवून घेतो, पण त्यांच्या मूळ अभिक्रियेमध्ये अजिबात हस्तक्षेप करत नाही. तो फक्त एक स्थिर आणि सुरक्षित वातावरण पुरवतो.
पण प्रत्येक डिप्लोमॅटचं एक गडद रहस्य असतं, नाही का? ईथरच्या बाबतीतही तसंच आहे आणि त्याचं हे रहस्य खूप धोकादायक आहे.
आणि हा धोका आहे ऑटो ऑक्सिडेशन. नावाप्रमाणेच ही स्वतःहून होणारी ऑक्सिडेशनची प्रक्रिया आहे.
तर हे नेमकं होतं कसं? बघा, जेव्हा ईथर बराच काळ हवा आणि प्रकाशाच्या संपर्कात येतो, तेव्हा तो हवेतल्या ऑक्सिजनसोबत हळूहळू अभिक्रिया करायला लागतो. यातून तयार होतात अत्यंत अस्थिर पेरॉक्साईड आणि हे पेरॉक्साईड म्हणजे अक्षरशः एक टाइम बॉम्बच आहेत. यांना थोडी जरी उष्णता मिळाली किंवा धक्का लागला तरी यांचा स्फोट होऊ शकतो. आणि म्हणूनच इथर वापरताना प्रचंड काळजी घ्यावी लागते. त्यासाठी काही सुरक्षा नियम आहेत, जसं की त्याला नेहमी अंधाऱ्या हवाबंद बाटलीत ठेवणं, त्यात बी एच टी सारखे इन्हिबिटर वापरणं, ठराविक काळाने पेरॉक्साईडची टेस्ट करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला डिस्टिल करताना कधीही पूर्णपणे कोरडं न होऊ देणं. चला, आता या डिप्लोमॅटच्या एका खास कौशल्याबद्दल बोलूया. हे ईथर्स रासायनिक वाटाघाटींचे खरेखुरे मास्टर आहेत आणि यांना म्हणतात क्राऊन ईथर्स.
हे एका खास प्रकारच्या केमिस्ट्रीवर काम करतात, ज्याला म्हणतात होस्ट गेस्ट केमिस्ट्री. म्हणजे इथे एक मोठा यजमान रेणू असतो, जो एका लहान अतिथी रेणूला किंवा आयनला अगदी अचूकपणे ओळखून आपल्यात सामावून घेतो.
आणि हे किती स्पेसिफिक असतं ते या टेबलमध्ये बघा. प्रत्येक क्राऊन इथर एका विशिष्ट आयनसाठीच बनलेला असतो. जसं की बारा क्राऊन चार फक्त लिथियम आयनला पकडतो, पंधरा क्राऊन पाच सोडियमला, तर अठरा क्राऊन सहा पोटॅशियमला. अगदी लॉक अँड की सारखं. ही तर झाली अगदी उच्च पातळीवरची वाटाघाटी.
बरं, पण याचा फायदा काय? तर हे क्राऊन ईथर्स एका शटल किंवा टॅक्सीसारखं काम करतात. ते काय करतात, तर आयनला एका फेजमधनं, म्हणजे समजा पाण्याच्या फेजमधनं उचलतात आणि दुसऱ्या ऑर्गॅनिक फेजमध्ये नेऊन सोडतात, जिथे अभिक्रिया होणं सोपं असतं. म्हणजे ते दोन वेगवेगळ्या जगांमध्ये संवाद घडवून आणतात.
तर असा आहे हा इथर, एक खराखुरा रासायनिक डिप्लोमॅट. तो कधी शांत, कधी तटस्थ, पण तितकाच धोकादायक आणि कधीकधी तर वाटाघाटी करणारा एक मास्टर. या सगळ्यावरून एक विचार मनात येतोच की जर एका साध्या वाटणाऱ्या इथरमध्ये इतकी वेगवेगळी रूपं आणि रहस्य दडलेली आहेत, तर मग अजून कितीतरी रासायनिक व्यक्तिमत्व असतील जी आपल्या शोधाची वाट पाहत असतील.